तर shivsena आणि भाजप युतीमध्ये देखील पुन्हा एक वादाची ठिणगी पडल्याचं चित्र आहे. कारण युवासेना आणि उत्तर मध्य मुंबईच्या भाजप उमेदवार पूनम महाजन यांच्यात वाद सुरू आहे. पूनम महाजन यांच्या बॅनरवर आदित्य ठाकरे यांचा फोटो नसल्यामुळे युवासेना नाराज आहे. आदित्य ठाकरे हे देशाचे युथ आयकॉन आहेत, त्यांचा अपमान हा आम्हा शिवसैनिकांचा अपमान आहे. उत्तर मध्य मुंबईच्या उमेदवार पूनम महाजन यांच्या बॅनरवर आदित्य ठाकरेंना डावललं जात आहे, या वृत्तीचा जाहीर निषेध करत आहोत असं युवा सेनेनं यावेळेस म्हटलंय. त्यामुळे पूनम महाजन जोपर्यंत चूक मान्य करत नाहीत तोपर्यंत प्रचारावर बहिष्कार टाकत असल्याचं देखील युवा सेनेनं स्पष्ट केलं.
गुजरातच्या गांधीनगरमध्ये uddhav thackeray यांनी shivsena भाजपा युती एकदम मजबूत असल्याचं म्हटलं, मात्र वांद्र्याला जे आहे ते वांद्र्याला चित्र थोडंसं वेगळं बघायला मिळतंय. वाद जो आहे तो या पोस्टरवरनं जो आहे तो वाद आहे, वाद या पोस्टरवरनं. याच्यामध्ये अटल बिहारी वाजपेयी असतील, shivsena प्रमुख बाळासाहेब ठाकरे असतील, उद्धवजी असतील किंवा भाजपाचे सगळे नेते, पूनम महाजन यांच्या प्रचाराचे पॅम्पलेट आणि त्यांच्यावरती सगळे फोटो छापण्यात आले आहेत. मात्र युवासेना प्रमुख आणि शिवसेनेचे नेते आदित्य ठाकरे यांचा फोटो जो आहे तो या पोस्टरवरती छापणार आणि त्याच्यासाठी शिवसेनेच्या युवासेनेच्या पदाधिकाऱ्यांनी जे आहे ते वांद्र्याला जे आहे ती घोषणाबाजी केली किंवा आपला निषेध जो आहे तो व्यक्त केला. आपल्यासोबत वरुण सरदेसाई आहेत. वरुणजी, काय आक्षेप आहे तुमचा या पोस्टरवरती?
युती झाल्यावर shivsena व भाजपचे कार्यकर्ते यांच्यात मनोमिलन झालेलं आहे. पण आज जर आपण हा उत्तर मध्य लोकसभा मतदारसंघ बघितला तर यामध्ये युवा सेनेची खूप मोठी ताकद आहे. किमान 5 ते 6 हजार कार्यकर्ते या लोकसभा मतदार क्षेत्रात काम करतायत. आम्ही एक मोठा मेळावा सुद्धा घेतला होता आणि एवढी
नाही, पण एवढं उद्धवजी आज तिकडे युती मजबूत आहेत म्हणतात, काही अडचण नाही म्हणतात, मग तुम्हाला घोषणाबाजी का करावी लागते? पूनम महाजन ऐकत नाहीयेत का स्पष्ट तुमचं?
आम्हाला काही कल्पना नाही, पण त्यांनी जे हे पॅम्पलेट छापलं या पॅम्पलेटमध्ये आमचे जे युवा सेनेचे अध्यक्ष आहेत आदित्यजी ठाकरे याचा त्यांच्या फोटो नाही आहे आणि फोटो हे प्रतिकात्मक असतं, त्यामुळे जर आमच्या नेत्याची त्यांना गरज नसेल तर युवा सेना त्यांच्या प्रचारात उतरणार नाही अशी आमची भूमिका आहे.
निश्चितच नेत्याची गरज नसेल तर उत्तर मध्य मुंबईमध्ये पूनम महाजन यांच्या प्रचारामध्ये युवा सेना उतरणार नाही अशी स्पष्ट भूमिका युवा सेनेने घेतलेली आहे. कॅमेरा पर्सन कविता गिरीसोबत पंकज दळवी, tv9 Marathi, Mumbai.
हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी TV9चं YouTube channel subscribe करा, बेल बटण दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग ऑन करा tv9marathi.com.